नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Easy teaching exam katta या यूट्यूब चॅनलवर तुमचे सहर्ष स्वागत. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण MAHAJENECO BHRATI 2024 तंत्रज्ञ 3 याची जी भरतीची जाहिरात आलेली आहे ती आपण सविस्तर पाहणार आहोत. यामध्ये 800 पदे आहेत. आजच जाहिरात प्रसिद्ध झाली आहे. सरकारी नोकरीची सुवर्ण संधी आहे. तर या व्हिडिओमध्ये आपण ही जाहिरात सविस्तरपणे पाहणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रमैत्रिणीला शेअर करा. चला तर मग पाहूयात पूर्ण जाहिरात.
महानिर्मिती तंत्रज्ञ 3 पदाची सरळ सेवा भरतीची जाहिरात आलेली आहे. भरतीची जाहिरात आज म्हणजेच 26 नोव्हेंबर 2024 रोजी आलेली आहे आणि याचे फॉर्म भरण्याची लास्ट तारीख आहे 26 डिसेंबर 2024. म्हणजे तुम्हाला फॉर्म भरण्यासाठी एक महिन्याचा कालावधी दिलेला आहे. आता ह्याची परीक्षा कधी होतील? तर परीक्षेची तारीख काही त्यांनी म्हणजे डिक्लेअर केलेली नाही, तरी पण फॉर्म भरल्यानंतर साधारणतः 45 दिवसानंतर परीक्षेची तारीख ही डिक्लेअर होत असते. आता महानिर्मिती कंपनीच्या महाराष्ट्रातील सर्व विद्युत केंद्रावर रिक्त पद संख्या आणि सामाजिक व समांतर आरक्षण विचारात घेऊन 800 पदे भरण्याची आहेत. आता ती 800 पदे कोणत्या कोणत्या कशा कशाची आहेत ते आपण पाहूया. तंत्रज्ञ 3 रिक्त पदांचा तपशील खालीलप्रमाणे. आता बघा, तुम्हाला प्रत्येक कास्टनुसार जाग्याचा आपल्याला चार्ट दिलेले आहेत. तुम्हाला जर वाटलं तर याचा स्क्रीनशॉट काढून घ्या. एकूण किती आहे जागा बघा. सामान्य आहेत अजा, अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, विजा, भज, भजब, भजक, भजक ड, इतर मागासवर्गीय, विमाप्र आणि SEBC आणि खुला अशा एकूण 400 आहेत. खुल्यासाठी 112 आहेत. आणि महानिर्मिती कंपनीचे किमान 5 वर्ष किंवा त्यापेक्षा अधिक कालावधीचे प्रगत कुशल प्रशिक्षण पूर्ण केलेले उमेदवार पाहिजे. ह्याच्यासाठी एक अट टाकलेली आहे की तुम्ही 5 वर्ष किंवा त्यापेक्षा अधिक कालावधी असलेले कालावधीचे तुमच्याकडं एक काय आहे प्रशिक्षण पूर्ण केलेले असले पाहिजेत. आता प्रगत कुशल प्रशिक्षणार्थी ह्याच्या पण एकूण 160 जागा आहेत. खुल्याच्या 45 आहे आणि बाकी समांतर आरक्षणाच्या एकूण जागा अशा मिळून 160 जागा आहेत. त्याच्यानंतर महानिर्मिती कंपनीचे 1 वर्ष व 4 वर्ष कालावधीचे प्रगत कुशल प्रशिक्षणार्थी पूर्ण केलेले उमेदवार असे 160 असे आणि खुल्याच्या 45. महानिर्मिती कंपनीच्या BTRI अंतर्गत अभ्यासक्रम पूर्ण केलेले प्रगत कुशल प्रकल्पग्रस्त उमेदवार त्याच्या एकूण 80 जागा आहेत. खुल्याच्या 22 आणि बाकीच्या आहेत. तर अशा एकूण खुल्यासाठी 224 जागा आहेत आणि एकूण 800 जागांची तुम्हाला ही भरती आलेली आहे. तसेच तंत्रज्ञ 3 हे पद वेतनगट 3 मध्ये मोडत असल्याने शासनाने वेळोवेळी निर्धारित केलेल्या समांतर आरक्षणानुसार आरक्षित पदे खालीलप्रमाणे आहेत. आता शासनाने जे वेळोवेळी आरक्षण दिलेलं असते त्याच्यानुसार तुम्हाला काय करायचं आहे, समांतर आरक्षण दिलेलं आहे, त्याप्रमाणे तुम्हाला खालील प्रमाणे तुम्हाला पदे दिलेली आहेत. आता सामान्य महानिर्मिती कंपनीचे पात्र प्रकल्पग्रस्ताव्यतिरिक्त इतर उमेदवार एकूण रिक्त पदांच्या 50% म्हणजे प्रकल्पग्रस्त व्यतिरिक्त प्रकल्पग्रस्त उमेदवार सोडून एकूण पदाच्या 50% जागा आहेत ह्या. तर ह्या एकूण किती आहेत, 400 जागा आहेत, म्हणजे 800पैकी 50% जागाच ह्या तंत्रज्ञ 3 वेतनगटमध्ये मोडत असलेल्या आहेत. आता त्याच्यामध्ये कोणते कोणते पदाचे नाव आणि वेतनगट आहेत बघा. तंत्रज्ञ 3 वेतनगट 3, महिलाच्या 30% जागा आहेत, माजी सैनिकच्या 15%, महानिर्मितीत शिकाऊ उमेदवार असल्याचे 10%, प्रकल्पग्रस्ताच्या 5%, खेळाडूच्या 5%, भूकंपग्रस्त 2% आणि सर्वसाधारण 33% असे एकूण पदाचा रिक्त अहवाल दिलेला आहे आणि त्याच्यानुसार तुम्हाला इकडे जागा दिलेल्या आहेत. ह्या एकूण 800पैकी 400 जागा दिलेल्या आहेत. त्याच्यानंतर प्रगत कुशल प्रशिक्षणार्थी महानिर्मिती कंपनीचे किमान 5 वर्षे किंवा त्यापेक्षा अधिक कालावधीचे प्रशिक्षण पूर्ण केलेले पात्र प्रकल्पग्रस्त एकूण पदाच्या 20%. आता हे वरच्या होत्या 50%, हे आहेत एकूण पदाच्या 20% जागा आहेत. त्याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला कॅटेगरीनुसार जागेचं विवरण दिलेलं आहे. तुम्ही याचं स्क्रीनशॉट काढून तुम्ही कुठल्या गटामध्ये बसतात त्याच्यानुसार तुम्ही फॉर्म भरू शकता. हे एकूण आहे जागा 160 जागा आहेत आणि खुल्याच्या 45 जागा आहेत. त्याच्यानुसार तुम्ही काय करायचं आहे, आपला फॉर्म आपण कुठल्या कॅटेगरीमध्ये बसतो त्याच्यानुसारच तुम्हाला फॉर्म भरायचा आहे. त्याच्यानंतर प्रगत कुशल प्रशिक्षणार्थी महानिर्मिती कंपनीचे 1 वर्ष ते 4 वर्ष कालावधीचे प्रशिक्षण पूर्ण केलेले पात्र प्रकल्पग्रस्त एकूण रिक्त पदाच्या 20% जागा आहेत. ह्यासुद्धा एकूण पदाच्या 20% जागा आहेत, ह्या 160 जागा आहेत, हे पण तुम्ही पाहून घ्या. नंतर BTRI साठीचे आरक्षण एकूण रिक्त पदाच्या 10%, BTRI पदाच्यासाठीचे आरक्षण आहे, एकूण रिक्त पदाच्या 10% जागा आहेत. ह्या 10% जागा म्हणजे 80 जागा आहेत, त्याच्यामधल्या खुल्या 22 जागा आहेत आणि कॅटेगरीनुसार उरलेल्या जागा आहेत. तर हे तुम्हाला जागेचं विवरण आहे. तुम्ही ह्याच्यानुसार ह्या तुम्ही कुठल्या कॅटेगरीत बसता काय नाही हे सगळं तुम्ही व्यवस्थित बघून ह्याचं स्क्रीनशॉट काढून घेऊन तुम्ही फॉर्म भरताना व्यवस्थित काळजीपूर्वक भरायचा आहे. दिव्यांग उमेदवाराकरिता 4% प्रमाणे 32 पदे राखीव ठेवण्यात आलेली असून 32 पदापैकी 16 पदे हे सामान्य श्रेणीच्या महानिर्मिती कंपनीचे पात्र प्रकल्पग्रस्त व्यतिरिक्त इतर उमेदवार दिव्यांग उमेदवारामधून तर 16 पदे कुशल प्रशिक्षणार्थी BTRI दिव्यांग उमेदवारामधून भरण्यात येतील. म्हणजे ह्याच्यामध्ये सुद्धा 16-16 पदाचं डिवायडेशन केलेलं आहे. तर ते 16 म्हणजे कुठले महानिर्मिती कंपनीचे पात्र प्रकल्पग्रस्त हे ह्याच्यासाठी 16 पद आहे दिव्यांगाचे आणि BTRIसाठी 16 पद आहे दिव्यांगासाठी.
आता याची वेतन श्रेणी काय आहे ते पाहूया. 34,555 ते 8,845, 38,780 ते 1140, 50,180 ते 1265, 86,865 अशी वेतन श्रेणी आहे. आता शैक्षणिक अर्हता काय आहे बघा. संबंधित व्यवसायातील सामान्य मान्य औद्योगिक प्रशिक्षण संस्थेचा ITI म्हणजे ITI केलेले नियमित रेग्युलर कोर्स उत्तीर्ण, राष्ट्रीय व्यवसाय प्रशिक्षण परिषद नवी मुंबई यांनी संबंधित व्यवसायासाठी दिलेले राष्ट्रीय व्यवसाय प्रशिक्षण प्रमाणपत्र, म्हणजे तुम्ही ITI केलेला असला पाहिजे. त्याच्यानंतर तुम्हाला NCTTV किंवा MSCTVचे प्रमाणपत्र, प्रशिक्षण प्रमाणपत्र तुमच्याकडे आवश्यक आहे. सदर पदासाठी खालील व्यवसाय ट्रेड विहित करण्यात आले आहेत. त्याच्यासाठी काही ट्रेडसुद्धा आहेत, जसं की वीजतंत्री म्हणजे electrician, wireman, machinist, fitter, electronics, त्याच्यानंतर electronics communication system, welder, instrument mechanical operator cum mechanical pollution control equipment, boiler attendants, switch board attendants, steam turbine auxiliary plant operator, steam turbine operator, operator cum mechanical material handling equipment operator cum mechanical power plant या शासनामान्य ITI, NCTVT, MSTV, MSCVT उत्तीर्ण असलेल्या उमेदवारांनीच अर्ज, म्हणजे तुमच्याकडे एवढे कोर्स म्हणजे एवढे व्यवसाय प्रशिक्षण प्रमाणपत्र ज्याच्यापैकी यापैकी कोणताही जर तुमच्याकडे असेल तर तुम्हाला या वरील पदासाठी अर्ज करता येतो. तसेच महानिर्मिती प्रशासकीय प्रमाणपत्र सेंट्रल ऑफ एक्सलन्स या योजनेअंतर्गत वरील नमुन्यात 13 व्यवसायाशी समकक्ष असलेली खालील 4 अभ्यासक्रम पूर्ण केलेले विहित अर्जदार उमेदवारही अर्ज करू शकतात. कोणते कोणते आता? Electrical, electronics, production and manufacturing, fabrication and fitting and welding हे एवढे तुमच्याकडं कोर्स प्रमाणपत्र जर असेल तर तुम्ही फॉर्म भरू शकता. हे त्याचं आहार्त आहे, तुम्ही व्यवस्थित वाचून घ्या. ह्याचं स्क्रीनशॉट काढून व्यवस्थित तुमच्या जे कुठले तुम्ही आहारतेमध्ये बसता ते पाहून तुम्ही व्यवस्थित फॉर्म भरून घ्या. आता काय आहे, एक महत्त्वाची टीप दिलेली आहे त्यांनी. महानिर्मिती कंपनीचे 1/10/2024 रोजीपर्यंत म्हणजे 1 ऑक्टोबर 2024 पर्यंत रोजीपर्यंत 1 वर्षा कालावधीचे प्रगत कुशल प्रशिक्षण पूर्ण करीत असलेल्या प्रशिक्षणार्थी उमेदवारीकरता ITIमधील व्यवसायाची अट लागू राहणार नाही. सामान्य श्रेणी महानिर्मिती कंपनीचे पात्र प्रकल्पग्रस्ताव्यतिरिक्त इतर उमेदवार म्हणजे प्रकल्पग्रस्त हे उमेदवार सोडून करिता निर्धारित केलेले ITI, NCTVT, MSCVT, COE मधील व्यवसाय ट्रेड उत्तीर्ण असणे बंधनकारक आहे. म्हणजे तुम्हाला हे प्रमाणपत्र 1 वर्षा कालावधीच्या बंधनकारक आहे. आता याची वयोमर्यादा काय आहे तर 1/10/2024 म्हणजे 1 ऑक्टोबर 2024पर्यंत तुमचं 18 वर्षापेक्षा कमी व 38 वर्षापेक्षा जास्त वय नसावे. 38 वर्ष याची वयाची अट आहे, त्याच्यापेक्षा जास्त तुमचं वय ग्राह्य धरल्या जाणार नाही. आता काय, मागासवर्गीयासाठी व दुर्गम प्रवर्गासाठी कमाल वयोमर्यादा 5 वर्ष शिथिलक्षम राहील. म्हणजे 38 प्लस 5 म्हणजे 43 वर्षापर्यंत तुम्ही फॉर्म भरू शकता मागासवर्गीयासाठी किंवा दुसऱ्या इतर म्हणजे ओपनसाठी फक्त 38 वर्ष आहे, बाकीसाठी 5 वर्ष शिथिल आहे, म्हणजे 43 वर्ष वय आहे. दिव्यांग तसेच गुणवत्ताधारक खेळाडू उमेदवाराकरता सर्वसाधारण कमाल वयोमर्यादा सरसकट 45 वर्षापर्यंत शिथिलक्षम राहील. आता तुमच्याकडे दिव्यांग आहात तुम्ही आणि तुमच्याकडे एखाद्या खेळाडूचं म्हणजे प्रमाणपत्र आहे तर तुम्हाला 45 वर्षे प्लस 2 वर्षे तुम्हाला त्याच्यामध्ये तुम्हाला वयोमर्यादा वाढून भेटेल. माजी सैनिकासाठी कमाल वयोमर्यादा 45 वर्षाची असेल. जर तुम्ही माजी सैनिकाचे पाल्य पात्र असाल तर तुम्हाला त्याचेसुद्धा, किंवा तुम्ही स्वतः माजी सैनिक असाल तर 45 वर्ष वय राहील. हे वयोमर्यादा आहे. महानिर्मिती कंपनीतील पात्र कर्मचाऱ्यासाठी कमाल वयोमर्यादा ही 57 वर्ष राहील. आता समजा एखादा तुम्ही महानिर्मिती कंपनीमध्येच असाल आणि तुम्ही ह्याच्यासाठी पात्र जर असाल तर तुमची वयोमर्यादा जास्तीत जास्त 57 वर्ष राहील. तुम्ही जर एखाद्या महानिर्मितीमध्येच जर असाल आणि तुमचं कमी ट्रेडला म्हणजे लहान पदावर जर असाल, छोट्या पदावर, तर तुम्हाला मोठ्या पदावर साठी परीक्षा देऊन फॉर्म भरता येते, तर तुम्हाला त्याची वयाची अट ही 57 वर्ष राहील. आता हे सर्वसाधारण अटी आहे ते तुम्ही नीट वाचून घ्यायचे आहेत. तुम्ही हे स्क्रीनशॉट काढून घ्या व्यवस्थित आणि निवांत बसून वाचून घ्या. मी थोडं स्लो स्लो वर्कवर करत आहे, तुम्ही स्क्रीनशॉट काढून घेऊ शकता. तुम्ही व्यवस्थित अभ्यास जर करून हे केला तर खूप मोठी संधी आलेली आहे. 800 जागा म्हणजे काय कमी जागा नाही आहेत, खूप जागा आहेत. त्याच्यामुळे तुम्ही व्यवस्थित फॉर्म भरा. आपण कुठल्या म्हणजे ट्रेडमध्ये बसतो, कुठल्या जागेसाठी आपण पात्र आहोत हे पाहून तुम्ही फॉर्म भरा, म्हणजे तुम्हाला या संधीचा फायदा होईल, या संधीचं तुम्हाला सोनं करता येईल. आता अजून एक टीप महत्त्वाची बघा. प्रगत कुशल प्रशिक्षण PAP training BTRI व शिकाऊ उमेदवारी प्रशिक्षण म्हणजे ॲप्रेंटिस या वेगवेगळ्या संकल्पना असून उमेदवारांनी ऑनलाईन पद्धतीने अर्ज करताना याची नोंद घेऊन काळजीपूर्वक अर्ज भरावा. आता तुम्हाला काय करायचं आहे, ॲप्रेंटिस असाल तर तुम्ही त्याचा आणि ट्रेनिंग पूर्ण PAP training पूर्ण केलेले हे जर उमेदवार असाल तर त्याच्यासाठी सुद्धा तुम्हाला वेगवेगळ्या फॉर्मसाठी जागा आहेत, त्या वाचूनच व्यवस्थित फॉर्म भरायचा आहे. आता तुम्हाला माहीत असते की आपण कुठल्या कॅटेगरीमध्ये बसतो काय नाही. फॉर्म भरताना हे काळजीपूर्वक जर फॉर्म भरला तरच तुम्ही त्याच्यासाठी पात्र असाल.
उमेदवाराचे अर्ज ऑनलाईन पद्धतीने स्वीकारण्यात येत असल्याने अर्ज करताना शैक्षणिक प्रमाणपत्रे आता कोणते कोणते लागतात बघा. अन्य प्रमाणपत्रे जोडणे आवश्यक नाही, तथापि ऑनलाईन अर्जामध्ये संपूर्ण माहिती भरणे आवश्यक आहे. म्हणजे तुम्हाला एकही शैक्षणिक प्रमाणपत्र जोडायचं नाही, पण ऑनलाईन माहिती अर्जामध्ये पूर्ण भरायची आहे. अर्जात भरलेल्या माहितीच्या अनुषंगाने ती सिद्ध करण्याकरता आवश्यक ती कागदपत्रे ही अर्ज सादर करण्याच्या अंतिम दिनांकास वैध असल्याबाबत सर्वस्वी उमेदवाराची जबाबदारी असेल. ऑनलाईन पद्धतीने अर्ज करताना काही त्रुटी राहिल्यास अर्ज संगणकाद्वारे स्वीकारला जाणार नाही. त्यामुळे उमेदवाराने अर्ज परिपूर्ण भरण्याची दक्षता घ्यावी. ऑनलाईन अर्ज काळजीपूर्वक भरावा. अचूक अर्ज भरण्याची जबाबदारी स्वतः उमेदवाराची राहील. म्हणजे त्यांनी सरळ सरळ तुम्हाला सूचना दिली आहे की ऑनलाईन अर्ज आहे, ऑनलाईन फॉर्म आहे, तुम्ही व्यवस्थित भरा. जर चुकलं काही राहिलं असेल तर त्याची पूर्णतः जबाबदारी तुमची राहील. उमेदवाराने अर्जात अचूक माहिती भरणे ही वैयक्तिक जबाबदारी आहे असं त्यांनी सरळ सरळ सांगितलेलं आहे. आता अजून काय महत्त्वाच्या सूचना आहेत ते आपण पाहूयात. आता काय उमेदवार हा महाराष्ट्राचा आदिवासी म्हणजे रहिवासी असला पाहिजे. त्याच्याकडे स्वतःचं डोमेसाईल सर्टिफिकेट म्हणजे रहिवासी प्रमाणपत्र असलं पाहिजे. जातीस अनुसरून 16/12/2024 रोजपर्यंत वैध असणे आवश्यक आहे. म्हणजे तुमचं डोमेसाईल म्हणजे रहिवासी प्रमाणपत्र जे आहे ते 16/12/2024पर्यंतचं वैध असणं गरजेचं आहे. जर तुमची त्याचे डेट संपली असेल, तारीख संपली असेल तर त्याला रिन्यू करून घ्या किंवा दुसरं काढून घ्या. आता अर्ज करण्याची पद्धत आहे ती तुम्ही http://www.mahagenco.in या संकेतस्थळावर जाऊन तुम्हाला अर्ज करायचा आहे. आणि परीक्षा शुल्क ही net banking, credit card, debit card याच्यामार्फत तुम्ही भरू शकता. आता परीक्षेची फीस किती आहे बघा. खुल्या प्रवर्गातील उमेदवारासाठी 500 आहे प्लस GST आहे आणि मागासवर्गीय उमेदवारासाठी 300 आहे प्लस GST आहे. जे काही तुम्हाला तिथं फॉर्म भरताना ऑनलाईन फॉर्म भरल्यावर तुम्हाला तिथं त्याचे GST लागलेले आकडे येतात, ते तुम्हाला ऑनलाईन पे करायचे आहेत. आता निवड पद्धती कशी आहे? निवड जाहिरातीच अनुसरून सादर केलेल्या उमेदवाराची चाळणी करण्यासाठी ऑनलाईन पद्धतीने परीक्षा घेण्यात येईल. परीक्षा कशी घेण्यात येणार आहे तर ऑनलाईन पद्धतीने परीक्षा. आता त्यानंतर त्याचा सिलेबस काय आहे बघा. प्रगत कुशल प्रशिक्षणार्थी श्रेणीतून अर्ज करणाऱ्या उमेदवारांना अभियांत्रिकी पद जे प्रगत कुशल प्रशिक्षणावर रुजू झालेले नाहीत असे उमेदवार वगळून, म्हणजे अभियांत्रिकी पदविका प्रकल्पग्रस्त उमेदवार जे प्रगत कुशल प्रशिक्षणावर रुजू झाले नाहीत असे उमेदवार वगळून म्हणले, ऑनलाईन परीक्षेच्या 75 गुणाव्यतिरिक्त अधिकतम 25 गुण हे त्यांच्या दिनांक 1/10/2024 पर्यंत महानिर्मिती कंपनीत प्रशिक्षण पूर्ण केलेल्या प्रत्येक पूर्ण वर्षाकरिता देण्यात येतील. म्हणजेच दिनांक 1/10/2024 पर्यंत महानिर्मिती कंपनीत एक वर्ष कालावधीचा प्रगत कुशल प्रशिक्षण पूर्ण केले असल्यास ऑनलाईन परीक्षेत मिळालेले गुण अधिक 5 गुण, म्हणजे जर तुमच्याकडे हे जर असेल तर ऑनलाईन परीक्षेमध्ये जे गुण मिळाले त्याच्यामध्ये तुम्हाला अधिक 5 गुण, 2 वर्ष कालावधीचे जर तुम्ही प्रगत कुशल प्रशिक्षण पूर्ण केले असल्यास तुम्हाला अधिकचे 10 गुण अशा पद्धतीने गुण देण्यात येतील. म्हणजे हे बोनस गुण भेटतील तुम्हाला. तुम्ही जे ऑनलाईन परीक्षा देणार आहात त्याच्यामध्ये मिळालेले गुण आणि प्लस हे 5 आणि दुसरे 10 गुण असे तुम्हाला गुण बोनस भेटतील. सदरील अधिकच्या गुणांची मर्यादा ही कमाल 25 गुणांची राहील.
महानिर्मिती कंपनीतील बाह्यस्रोत कार्यरत काम केलेल्या तसेच विहित अर्हता पूर्ण केलेल्या तांत्रिक कंत्राटी कामगारांना त्यांच्या 1/10/2024पर्यंत प्राप्त अनुभवाच्या आधारे प्रतिवर्ष 2 गुण याप्रमाणे कमाल 10 अतिरिक्त गुण देण्यात येतील. सदरील सवलत ही सामान्य आरक्षणातून महानिर्मिती कंपनी बाहेरील म्हणजेच प्रगत कुशल नसलेले अर्ज करणाऱ्या उमेदवारांना देण्यात येईल. म्हणजे जे विद्यार्थी महानिर्मिती कंपनी याच्या बाहेरील प्रगत कुशल नसलेले विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी हे 2 गुण याप्रमाणे 10 अतिरिक्त गुण देण्यात येतील. नंतरचा पॉईंट, उमेदवाराची निवड ज्येष्ठता ही त्यांना ऑनलाईन परीक्षेत मिळालेल्या गुणास अनुसरून तसेच जाहिरातीतील नमूद सामाजिक व समांतर आरक्षणाच्या अधीन राहून निश्चित करण्यात येईल, याची उमेदवाराने नोंद घ्यायची आहे. त्याच्यानंतर काय येईल, उमेदवाराने एकापेक्षा जास्त वेळेस अर्जाची नोंदणी केली असल्यास व त्यामधील जातीचा प्रवर्ग व अर्जाची फी भरल्याची विवरणे समान असल्यास फक्त शेवटची नोंदणी ग्राह्य धरण्यात येईल. समजा एखाद्या उमेदवाराने एकापेक्षा जास्त जागेसाठी फॉर्म भरलेला आहे आणि फी आणि जातीचा प्रवर्ग बी सेम आहे, तर जी शेवटची नोंदणी राहील तीच ग्राह्य धरण्यात येईल, इतर नोंदी रद्द समजल्या जातील असं सांगितलेलं आहे. आता तसेच निवड यादीतील उमेदवारांनी कागदपत्रे पडताळणी दरम्यान जे सादर केलेले कागदपत्रे आहेत ही कागदपत्रे जमा केल्याच्या 3 महिन्यांकरिता जतन करण्यात येतील. जे महावितरण कंपनी आहे त्याच्याकडे 3 महिनेच हे कागदपत्र तुमचे मूळ कागद म्हणजे जे काय कागदपत्र तुम्ही जमा केलेत त्याची 3 महिनेच कागदपत्र जमा करण्यात येतील असं सांगितलेलं आहे. निवड झालेल्या उमेदवारांनी सिस्टीम जनरेटेड अर्जामध्ये दर्शविलेली त्यांची शैक्षणिक अर्हता, वय, जात, उन्नत प्रगत गटात मोडत नसणे, प्रकल्पग्रस्त खेळामधील प्रावीण्य, शारीरिक बाधित व्यंगत्वाचे प्रमाण, माजी सैनिक, प्रगत कुशल प्रशिक्षण, भूकंपग्रस्त, शिकाऊ उमेदवारी प्रशिक्षण, अनाथ प्रमाणपत्र इत्यादी सिद्ध करणे हे सर्वस्वी उमेदवाराची जबाबदारी राहील. म्हणजे आपण कुठल्या कॅटेगरीत येतो, काय येतं, हे सगळं स्वतः उमेदवारानं सिद्ध करायचं आहे त्याच्या त्याच्या प्रमाणपत्रानुसार.
यापैकी कोणतीही बाब उमेदवारी सिद्ध न करू शकल्यास त्याची निवड रद्द करण्यात येईल. तसेच सदर बाबतीत कोणत्याही प्रकारचा पत्रव्यवहार विचारात घेतला जाणार नाही, असं तुम्हाला स्पष्ट आणि सक्त सूचना आहेत. आपण ज्या प्रवर्गातून फॉर्म भरलेला आहे त्या प्रवर्गाचे प्रमाणपत्र तुम्हाला तिथं दाखवावे लागतील आणि त्याची पूर्णतः जबाबदारी तुमची राहील. त्याच्यापैकी एकही जर तुमच्याकडे कागद नसेल तर तुमची उमेदवारी रद्द करण्यात येईल. आता दस्तऐवज सादर करण्याच्या कालावधीमध्ये उमेदवाराने दस्तऐवज सादर न केल्यास त्याची उमेदवारी रद्द करण्यात येईल. जर तुम्ही फॉर्म भरला, तुमचं सिलेक्शनही झालं आणि जर तुमच्याकडे ते त्या कालावधीमध्ये कागदपत्र जर तुम्ही सादर केले नाहीत, तिथे दिले नाहीत, तर तुमची उमेदवारी रद्द करण्यात येईल. आता महत्त्वाच्या तारखा बघा. ऑनलाईन अर्ज करण्याचा कालावधी 26/11/2024 पासून ते 26/12/2024पर्यंत असणार आहे. Net banking, debit card, credit कार्डद्वारे फी भरण्याचा कालावधी 26/11/2024 ते 26/12/2024पर्यंत असणार आहे. आणि ऑनलाईन परीक्षेची तारीख ही आत्ताच तुम्हाला कळवली नाही, संकेतस्थळावर, महानिर्मिती कंपनीच्या संकेतस्थळावर स्वतंत्ररित्या प्रसिद्ध करण्यात येईल. साधारणतः फॉर्म भरल्यापासून 45 दिवसात परीक्षा असू शकते असते. तर ऑनलाईन भरण्यासाठी तुम्ही वेबसाईटवर जाऊन क्लिक करून ऑनलाईन फॉर्म भरून घ्या. तर विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रमैत्रिणीला शेअर करा.